मौजे होळ येथे घरफोडी झाल्याची घटना घडली असून चौऱ्याण्णव हजाराचे दागिने ऐवज लंपास झाला आहे. सदर घटना दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी घडली असून या प्रकरणी सहा मे दोन हजार चोवीस रोजी आठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक सात मे रोजी मंगळवारी माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. इसुपवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या होळ या ठिकाणी चोरट्यांनी फिर्यादीच्या घराचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून फिर्यादीच्या लोखंडी कपाटाचे लॉक तोडून कपाटातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल या अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. यामध्ये अठरा हजार रुपये एक सोन्याचे गंठण एक तोळ्याचे जुने वापरते किंमत, तसेच सोळा हजार रुपये सोन्याची बोरमाळ एक तोळ्याची, चौदा हजार रुपये सोन्याचे झुंबर जोड नऊ ग्रॅम वजनाचे, सहा हजार रुपयेचे एक पाच ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, दोन हजार रुपयेची एक अडीच ग्रॅम वजनाची सोन्याची नथ, तसेच नऊ हजार रुपये रोख आणि पाचशे रुपये दराच्या अठरा नोटा, तीन हजार रुपये एक हिरो कंपनीची मोटरसायकल ही असा एकूण चौऱ्याण्णव हजार रुपयाचा ऐवज हा चोरट्यांनी अज्ञात चोरट्यांनी चोरी करून लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी इसुपवडगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादी हनुमंत मुकुंद राख यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी नुसार गुन्हा दाखल केला.